ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. अश्विनच्या वाढदिवसाला असा काही तडक तमाशा घडलाय. आता या सगळ्यामध्ये प्रियाला सुभेदारांच्या घरातून हकलण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय आता कल्पनाच्या समोर राहिलेला नाहीये आणि त्याचमुळे आता कल्पना, पूर्णा आजी मिळून आता प्रियाची हकलपट्टी का करणार? अश्विनच्या वाढदिवसाला असं काय घडलं, कोणतं सत्य समोर आलं हे सगळं आपण पाहूयात. सायलीला न्याय कसा मिळालाय ते सुद्धा पाहूयात. अश्विनच्या वाढदिवसाला अश्विनच्या आवडीचं जेवण केलेलं असतं आणि त्यासाठी सायली रविराज आणि प्रतिमा या दोघांनाही आमंत्रण देते. खरं तर या सगळ्यामध्ये प्रिया आता जेवण करणार असते, पण प्रिया जेवण करण्याच्या आधीच तिला काही जमत नाही. मग मात्र प्रिया आता सगळं हे गडबडते, काहीतरी चुकीचं जेवण करून ठेवते आणि त्यानंतर सायली तिला धडा शिकवते आणि स्वतः जेवण बनवायला घेते. सुंदरपैकी सायलीने जेवण बनवलेलं असतं आणि त्यावरती रविराज सांगायला लागतात, काय जावाई बापू, आजचा तर बेत एकदम छान झालाय. मग आता लगेचच सांगायला लागतो इकडे अश्विन, खरं सांगू का, कालच माझा वाढदिवस खूप छान झाला होता. कालच खूप छान केक वगैरे केला होता आणि आज तर सगळं जेवणच आवडीचं आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, वा अर्जुन, अश्विन तुझी तर खूपच मज्जा आहे, म्हणजे वाढदिवसाला तुझ्या सगळं आवडीचं, म्हणजे आता जिरा राईस म्हणू नका, इकडे पनीर कोफ्ता सगळं आवडीचं आहे तुझ्या आवडीचं, आता मलई कोफ्तासुद्धा केलेला आहे असं म्हणत मग मात्र सगळं जेवण खूपच छान झालंय असं रविराज ज्या वेळेला सांगत असतात त्याच वेळेला आता इकडे सायली पाहायला लागते. कल्पना म्हणते, सायली हे सगळं जेवण तूच बनवलंय का? म्हणजे अश्विनच्या आवडीचा पदार्थ एखादा तरी तन्वीने बनवलाय का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, पूर्ण जेवणच ती करणार होती, पण कुठे काय काय फसलं हे माहीत नाही. यावरती इकडे प्रतिमा हसायला लागते. तन्वी आणि पूर्ण जेवण असं म्हणत प्रतिमा चक्क हसायला लागते आणि प्रियाला खूपच राग येतो. यावरती सायली इकडे विषय बदलते. तरीसुद्धा प्रिया आता सांगायला लागते, अश्विन तुला आवडलं का हे सूप? हे सूप मी केलेलं आहे असं म्हटल्यावरती अश्विन तो सूप पितो आणि त्यावरती तो म्हणतो, एकदमच सुंदर झालं आहे. हे सगळं सायलीनंच बनवलेलं असतं. हिला या सगळ्यामध्ये उगाचच क्रेडिट घ्यायचं असतं आणि त्यामुळे ती काहीतरी वेडवाकडं करायला निघते आणि त्यासाठी आता ती सांगायला लागते, मी केलंय मी केलंय. यावरती इकडे रविराज म्हणतात, नाही, चव तर अगदी प्रतिमासारखीच आहे, म्हणजे 100% सायलीनंच केलेलं असणार. काय सायली? यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी अजिबात खोटं बोलू नकोस. म्हणजे तन्वी करायला गेली होती किचनमध्ये, पण तन्वीला एकसुद्धा पदार्थ करायला काही जमलेलं नाहीये आणि या सगळ्यामध्ये तन्वीने पूर्णपणे आता सगळा पदार्थ फसवून टाकलेला आहे आणि त्यामुळे तन्वी या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाही आणि तन्वीला यामध्ये काहीच जमू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, पूर्णा आजी आज पहिल्यांदा तू तन्वीच्या विरोधात बोललीस, पण योग्य तेच बोललीस, त्यासाठी तुझं किती कौतुक करावं, जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. प्रिया विचार करायला लागते, नाही नाही, या सायलीचं जरा आता अतिच कौतुक झालेलं आहे, हिला धडा शिकवायलाच पाहिजे. तिने जेवण केले ना, आता तिच्या जेवणामध्ये मी असं काही टाकते की सगळ्यांना त्रास होईल आणि मग मात्र आता सगळेजण सायलीला आता शिव्या देतील. असं म्हटल्यावरती आता तिच्या डोक्यामध्ये एकच प्लॅन असतो की काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये आपण ताबडतोब जेवणात काहीतरी टाकायचं आणि हिला बरोबर अडकवायचं, हा प्लॅन तिचा असतो. पण त्याच वेळेला इकडे आता सगळेजणांचं जेवण होतं. सायलीने सगळ्यांसाठी केलेलं असतं ते म्हणजे खीर. सायलीने खीर केलेली असते. सायली सगळ्यांना खीर देत असताना इकडे प्रियाने त्या खिरीमध्ये काहीतरी टाकलेलं असतं. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, काय गं सायली, कशी झाली आहे, म्हणजे तुझं कसं चाललंय, प्रिया तन्वी बरी आहे ना? यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या ती असं चुकीचं का वागते हे मला कळत नाहीये, पण ठीक आहे असू दे, आजसुद्धा तिने काहीच केलेलं नाहीये. तिच्या लक्षात अश्विन भाऊजींचा वाढदिवस सुद्धा नव्हता. तोपर्यंत इकडे अर्जुन मुद्दाम तिची छेड काढत सांगायला लागतो की काय गं, तुझं पार्सल येणार होतं, अगं अश्विनच्या वाढदिवसाला पार्सल येणार होतं, ते उद्यापर्यंत येणार आहे का? यावरती प्रिया सांगायला लागते, हे बघ, तुला या सगळ्यामध्ये काहीही करायची गरज नाहीये, तू आता गप्पच बसलास तरी बरं होईल. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी तर गप्पच बसलेला आहे. अगं तुझं पार्सल आज तरी पोहोचेल का असं फक्त मी विचारतोय, बाकी काही नाही. असं म्हटल्यावरती ती सांगते, तुला काय करायचं आहे? यावरती प्रतिमा रागवते आणि म्हणते, ही काय पद्धत झाली का घरातल्या माणसांशी बोलायची? तू काही पार्सल मागवलं असशील तर सांग ना. यावरती अर्जुन म्हणतो, एक पार्सल आलंय आज, पण ते तन्वीचं आहे आणि आता अश्विनचं तर पार्सल अजून आलेलं नाही. ही तर अश्विनचा वाढदिवस विसरली होती. यावरती इकडे आता कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, आजच्या दिवसाला उगाच वादविवाद नको करू. तन्वी चुकले मला मान्य आहे, पण आपण उगाचच या सगळ्यामध्ये वादविवाद नको करूया. आणि तन्वी, तू सुद्धा तुझी चूक मान्य कर ना. जर तू अश्विनचा वाढदिवस विसरले असशील तर तू मान्य कर. या सगळ्यामध्ये तू आता इतका हट्टीपणा करत बसलेली आहेस, मला तर काहीच कळत नाहीये. ठीक आहे, विसरलीस वाढदिवस आहे हे तुझ्या लक्षात नाही हे मान्य कर तू मोठ्या मनाने, असं म्हणत या सगळ्यामध्ये मग मात्र आता कल्पनासुद्धा तिची बाजू घेत नाही आणि या सगळ्यामध्ये कल्पनासुद्धा आता तिच्यावरती चांगली चिडलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, आजच्या दिवसाला वादविवाद नको, आपण या सगळ्यामध्ये उगाचच वादविवाद करायला नको, असं म्हणत आता ती इकडे वादविवाद टाळण्याच्या गोष्टी करत असते. पण त्याच वेळेला इकडे खूप मोठी गोष्ट घडते, ती म्हणजे रविराजांना एक कॉल येतो. तोपर्यंत प्रिया किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाऊन ते असं काही औषध मिसळते की ज्याच्यामुळे सगळ्यांना उलट्या जुलाब वगैरे असं काही होईल आणि सायलीवरती सगळ्यांचं नाव येईल. पण या सगळ्यामध्ये आता तिला औषध टाकताना कल्पनाने आणि प्रतिमाने तिने काहीतरी करते हे पाहिलेलं असतं आणि पाहिलेलं असल्यामुळे ती पूर्णपणे गडबडते आणि या सगळ्यामध्ये नक्की हिचं काय आहे हे काही कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना रविराज सांगतात, मला फोन आलेला आहे आणि तो फोन आलेला आहे पोलीस स्टेशनमधून. त्यांना असे काही पुरावे सापडलेत की ज्याच्यामुळे मधुभाऊंच्या विलाच्या खुनासोबत तन्वीचं काहीतरी गुपित दडलंय असं त्यांनी मला सांगितलंय, तर मला पोलीस स्टेशनला बोलवलंय. यावरती अश्विन म्हणतो, कसलं गुपित, काय झालंय आणि तन्वीला का बोलवलंय? यावरती रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि पोलिसांना पुरावा सापडलाय, चौकशीसाठी तन्वीला बोलवलंय. यावरती अर्जुन सांगतोय, कसं आहे, एक खोटं बोललं की आपण खोटं खोटं बोलण्यामध्ये अडकत जातो. यावरती प्रिया म्हणते, बाबा मी काय खोटं बोलले? यावरती रविराज म्हणतात, खोट्यावरती खोटं, जे काही चाललेलं आहे ना ते सगळं खोटं आता कोर्टामध्ये समोर आलेलं आहे आणि कोर्टासमोर खोटं आल्यामुळे आता मात्र इकडे काहीतरी गडबड झाली आणि तुझं सत्य उघडण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलवलंय असं म्हटल्यावरती प्रिया थोडीशी गडबडते. पोलीस स्टेशनला का बोलवलं असेल असं ती विचार करत असताना इकडे रविराज सांगायला लागतात, खरं तर माझा एक मित्र आहे, मी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करायला सांगितली होती. आता मात्र सगळेजण हादरतात. अश्विन म्हणायला लागतो, चौकशी? कसली चौकशी? आणि त्यावरती रविराज सांगतात, जे काही तन्वी खोटं बोलली, अजून काय खोटं बोलली हे सत्य मला शोधून काढायचं होतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, मग काय सत्य समजलं? त्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, सत्य सत्य समजलंय ते म्हणजे अजून भयानक आहे. आता तन्वी या सगळ्यामध्ये खूप वेळा महिपत शिकरे आणि आता इकडे साक्षी शिकरे यांना भेटायला गेले. मी माझा पर्सनल डिटेक्टिव्ह कामाला लावला होता. यावरती कल्पना म्हणते, भाऊजी काय बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात, हो मी पर्सनल डिटेक्टिव्ह कामाला लावला, कारण कोर्टामध्ये जे काही धिंदवडे निघाले होते ना, त्यानंतर मला जाणून घ्यायचं होतं की खरंच ही मुलगी या सगळ्यामध्ये आता काय नक्की करत आहे, म्हणून मला या सगळ्यामध्ये सत्य जाणून घ्यायचं होतं आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलं. यावरती मग आता कल्पना म्हणते, तन्वी तू ज्या ज्या वेळेला घरी जायचे सांगायचीस त्या त्या वेळेला कुठे जायशीच, कुठे जात होतीस? यावरती इकडे अर्जुन सांगायला लागतो, हिने प्रतिमा त्याला वेडं ठरवलं. प्रतिमा त्याला या सगळ्यामध्ये वेडं ठरवत हिने काय केलं माहितीये का, की प्रत्येक वेळेला प्रतिमा त्याच्या घरी जाते असं सांगून, पण प्रतिमा त्या आपल्याला बोलायची की तिने इकडे येतच नाहीये. मग असं असताना त्याच वेळेला ही कुठे जात होती, तर ही महिपत शिकरे यांना भेटायला जात होती. यावरती रविराज सांगतात, अजून एक महत्त्वाची माहिती लागली आहे, आतापासूनच नाही तर महिपतच्या घरी हिचं अगदी खुनाच्या अगोदर पासून हिचं येणं जाणं आहे, हे सुद्धा डिटेक्टिव्हनी मला फोनवरती सांगितलं. आता पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसतो आणि अश्विनचा वाढदिवस जातो खड्ड्यात आणि प्रियाचे इकडे भांडे फोडत जास्तच महत्त्वाची ठरत असते. मग त्याच वेळेला इकडे आता पूर्णाजी म्हणते, काय तन्वी, तन्वी तू तिकडे जात होतीस? यावरती इकडे आता प्रतिमा सांगायला लागते, मी सांगू का तुम्हाला, ही मला वेड ठरवण्याच्या चक्करमध्ये काही ना काही चुकीचं करत होती, पण त्या दिवशी मी महिपत हे नाव तिच्या डिस्प्लेवरती पाहिलं होतं की या सगळ्यामध्ये तिने आता कितीही नकार दिलेला असला की ही महिपतला ओळखत नाही, म्हणजे ही महिपतचं काही संबंध नाही असं कितीही सांगितलं तरी मी हिच्या मोबाईलवरती महिपत हे नाव पाहिलं होतं. आणि त्यानंतर ती सांगायला लागली की माही हे नाव केलं आहे. यावरती रविराज म्हणतात, लवकरात लवकर फोन दे. आता मात्र प्रियाची भंबेरी उठते. आता मात्र प्रिया खूप घाबरलेली असते. रविराजांच्या आतमधला वकील आता खूप जागा झालेला असतो आणि रविराजांच्या मधल्या वकिलाने या सगळ्यामध्ये बरोबर आता तिला अशी काही अडकवलेली असते की आता प्रियाकडे कोणत्याही प्रकारे काहीही बोलायला चान्सच नसतो. प्रिया पूर्णपणे अडकलेली असते आणि या सगळ्यामध्ये प्रिया विचार करायला लागते, काय करू म्हणजे आता मी या सगळ्यामध्ये नक्की कांड करायला पाहिजे, पण तिला काय करावं हे कळत नसतं. रविराज म्हणतात, मोबाईल इकडे दे. यावरती प्रिया गडबडते आणि म्हणते, वाढदिवसाला या माणसाला इकडे कशाला बोलवले, आता माझी चांगलीच वाट लागली असं म्हणत ती खूपच घाबरलेली असते. ती आता विचार करते की मी काय करू आणि ती आपला मोबाईल देते. ज्या वेळेला ती मोबाईल देते त्यावेळेला रविराजांच्या इकडे आता माही हा नंबर डिस्प्लेवरती येतो. ज्या वेळेला नंबर डिस्प्लेवरती माही या नावाने येतो त्यावेळेला मग मात्र रविराजांना सगळं सत्य समजतं, कारण फोन महिपतने उचललेला असतो. महिपत फोनवरती बोलायला लागतो, काय खोटारडे तन्वी, आलं का तुझं सगळं सत्य समोर? म्हणजे आता तू मला कशाला कॉल केला आहेस? असं ज्या वेळेला महिपत सुरुवात करतो त्यावेळेला रविराज म्हणतात, मी बोलतोय, तुझी हिंमत कशी झाली तिच्यासोबत असं बोलायची? असं म्हटल्यावरती महिपत आता पटकन फोन कट करून टाकतो आणि फोन कट करून टाकल्यावरती रविराजांचा संशय पक्का होतो. रविराज म्हणतात, यापेक्षा अजून कोणता पुरावा या सगळ्यामध्ये जर का हवा असेल तर तो पुरावा तू सांग, अजून कोणता पुरावा हवाय तुला? नको ना? जर पुरावा हवा असेल तर तसं बोल, मग या सगळ्यामध्ये तुला अजून पुरावा देतो. अश्विन म्हणतो, म्हणजे काय? रविराज सांगतात, याचा अर्थ एकच आहे की हिने या सगळ्यामध्ये आपल्याला फसवून महिपतसोबत मिसळलेली आहे. मग आता पूर्ण आजी, कल्पना हे सगळेजणच हादरतात. यावरती अश्विन म्हणतो, रविराज काका काय बोलतोस तू? यावरती सांगायला लागतो रविराज, मला सुद्धा याआधी विश्वास बसत नव्हता, पण ज्या वेळेला मी हिची कसून चौकशी करण्यात आली मला लक्षात आलं की ज्या वेळेला कोर्टात ज्या काही गोष्टी सापडल्यात त्या गोष्टी हिच्या विरोधात आहेत, म्हणून मी या सगळ्यामध्ये खूप चौकशी केली. डिटेक्टिव्ह मागे लागला तेव्हा डिटेलमध्ये माहिती कळालेली आहे. अर्जुन म्हणतो, म्हणजे या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी खून केला नाही हे सुद्धा सत्य समोर येतंयच की, म्हणजे हिने खोटी साक्ष दिली हे सुद्धा सत्य समोर येतंय. रविराज म्हणतात, त्याचा सुद्धा लवकरात लवकर भांडेफोड होणार आहे, ते सुद्धा मी त्या डिटेक्टिव्हला सांगितलंय, कारण हिच्या मूर्खपणामुळे मी मधुभाऊंच्या विरोधात जाऊन बरंच काही केलेलं आहे, याची मला आता इकडे सगळ्यामध्ये भरपाई करायची आहे. त्यावरती कल्पना म्हणते, माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलाला यांच्या जीवावरती उठणाऱ्या त्या महिपतची जर काही या सगळ्यामध्ये साथ देत असेल ना तर संपलं, आत्ताच्या आत्ता हिला या घरातून हकलवून लावा, असं म्हणत चिडलेली कल्पना प्रियाच्या विरोधात कडक ॲक्शन घ्यायला निघते. पण त्याच वेळेला रविराज सांगतात, कल्पना वहिनी राहू दे, हिला आता अद्दल घडवण्याची माझी जबाबदारी आहे. माझाच मूर्खपणा झाला जो हिच्यावरती विश्वास ठेवला. आता तरी मला ही खरी तन्वी आहे की नाही याच्यावरती सुद्धा आता विश्वास नाहीये आणि ते सुद्धा शोधण्याची मी सोय केलेली आहे, पण त्याआधी हिला फरफटत हकलवून द्या. नाही तुमच्या घरची आहे नाही माझ्या घरची आहे. महिपत आणि साक्षीसोबत साथ देत आणि त्यानंतरसुद्धा जेव्हा हिला समजलंय हे सगळं घडलेलं आहे तरीसुद्धा नंतर सुद्धा आपण यांची मुलगी आहोत, रविराज शिकरे, रविराज किल्लेदार, तरीसुद्धा ती आता महिपत शिकरेची साथ देत आहे, असं म्हणत रविराजांनी प्रियाची चांगलीच हकलपट्टी केली आणि आता पूर्णाजी आणि कल्पना यांनी सुद्धा तिची साथ दिलेली आहे.
ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी.